नुकताच घुमर होळी हा सण कोणत्या राज्यामध्ये असते? तर याचं करेक्ट उत्तर आहे बिहार. आता बिहारबद्दल काही महत्त्वाचे इम्पॉर्टंट पॉईंट बघूया. तर बघा, बिहारमध्ये 3 दिवसीय नागी पक्षी महोत्सव सुरू. त्यानंतर बघा, नंदकिशोर यादव बिहारचे नवीन विधानसभा अध्यक्ष बनलेले आहे. इम्पॉर्टंट पॉईंट आहे. त्यानंतर बघा, देशातील पहिला बापू टावर पटनाच्या गर्दनी बाग येथे बनवला आहे. हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि COP 28साठी बिहारला नवीकरण प्रयत्नांसाठी आंतरराष्ट्रीय सन्मान मिळालेला आहे. त्यानंतर बघा, आता आपण राज्यांमधील महत्त्वाचे काही उत्सव महोत्सव बघूया. तर बघा, फास्टमध्ये रॅपिड बघूया. तर पहा, वांगला महोत्सव कुठे असतो? तर मेघालयमध्ये असतो. त्यानंतर बघा, मग बिहू किंवा भोगली बिहू महोत्सव आसाममध्ये. नववर्ष पुथांडू कुठे असतो? तामिळनाडू. ऑटोकोल पोंगाल उत्सव तामिळनाडू. काला घोडा उत्सव महाराष्ट्र, स्टार मार्क करून ठेवा, खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर बघा, 49वा खजुराहो नृत्य महोत्सव मध्य प्रदेश, हा सुद्धा महत्त्वाचा आहे. हॉर्नबिल महोत्सव नागालँड, हा सुद्धा खूप काही परीक्षेमध्ये आलेला आहे. आंतरराष्ट्रीय होळी महोत्सव राजस्थान पुष्कर इथे आहे. आणि थावे महोत्सव बिहार, शेर शेरा महोत्सव छत्तीसगड, लाहोर महोत्सव लद्दाख आणि बोलबो महोत्सव आहे तेलंगणा. पुढे बघा, आदिपुरम तामिळनाडू, गणगोर महोत्सव राजस्थान. 33वा सरस्वती सन्मान कोणाला मिळालेला आहे? तर प्रभादेवी. तर पहा, 32वा सरस्वती सन्मान कोणाला मिळाला आहे? तर तामिळ लेखिका शिवशंकरी यांना मिळालेला आहे तमिळ स्मरण सूर्यवंशसाठी. त्यानंतर बघा, 31वा सरस्वती सन्मान 2021 कोणाला मिळाला आहे? प्राध्यापक रामदर्श मिश्रा मैं तो यहाँ हूँ कवितेसाठी. त्यानंतर 30वा सरस्वती सन्मान पुरस्कार 2020 कोणाला मिळाला? शरद कुमार लिंबाळे सनातन कादंबरीसाठी. त्यानंतर नेक्स्ट बघूया, फेडरेशन ऑफ इंडिया एक्सपोर्ट ऑर्गनायझेशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? तर करेक्ट उत्तर आहे अश्विन कुमार. पुढे बघा, Federation of India Commerce and Industry म्हणजेच फिक्कीचे नवीन अध्यक्ष कोण आहे? तर अमित शहा. अमित शहा. फिक्कीची स्थापना केव्हा झाली? 1927. मुख्यालय कुठे आहे? नवी दिल्ली. त्यानंतर बघा, भारताचे दुसरे CDS कोण आहे? तर अनिल चव्हाण. भारताचे पहिले दलित मुख्य माहिती आयुक्त हिरालाल समरिया. भारताचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहे? पंकज कुमार सिंह. पुढे बघा, भारताचे नवीन सर्वेअर जनरल हितेश कुमार एस मकवान. भारतीय रेल्वे बोर्डाचे पाचवे अध्यक्ष अश्विनी वैष्णव. हवाई दल प्रमुख विवेक राम चौधरी. त्यानंतर बघा, स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप SPG, काय SPG चे नवीन प्रमुख कोण आहे? आलोक शर्मा. पुढे बघा, WHOचे मुख्य शास्त्रज्ञ जेरेमी फरार. त्यानंतर बघा, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन म्हणजेच BRO चे 28वे महासंचालक कोण आहे? रघु श्रीनिवासन. रिसर्च अँड एनालिसिस रॉचे नवीन, कशाचे? रॉचे नवीन प्रमुख रवी सिन्हा. रॉची स्थापना केव्हा झाली? तर 21 सप्टेंबर 1968 आणि मुख्यालय नवी दिल्ली येथे. पुढे बघा, रेल्वे बोर्डच्या पहिल्या महिला अध्यक्षा आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जया वर्मा सिन्हा आहे. नॅशनल ग्रीनल NGT चे नवे अध्यक्ष न्यायमूर्ती प्रकाश श्रीवास्तव. पुढे बघा, भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख कोण? तर व्हाईस ॲडमिरल तरुण सोबती. त्यानंतर पुढे बघा, रेल्वे संरक्षण दल सेवा म्हणजेच RPFS चे नवीन महासंचालक मनोज यादव. RPSFची स्थापना केव्हा झाली? 1959. मुख्यालय नवी दिल्ली येथे. त्यानंतर बघा, भारताचे सॉलिसिटर जनरल कोण आहे? तर तुषार मेहता. त्यानंतर बघा, इंडियन कोस्ट गार्ड ICG चे 25वे महासंचालक कोण आहे? तर Rakesh Pal. Central Bureau of Investigation CBIचे नवीन महासंचालक कोण आहे? प्रवीण सूद. भारताचे नवीन केंद्रीय दक्षता आयुक्त प्रवीण कुमार श्रीवास्तव. भाभा अणुसंशोधन केंद्र बार्कचे 14वे संचालक विवेक मशीन. पुढील प्रश्न पहा, कोणत्या देशाने पृथ्वी चंद्रमा संचारसाठी क्योकिओ 2 रिले उपग्रह लॉन्च केले? तर याचं करेक्ट उत्तर आहे चीन. पुढे बघा, तर पहा, चीनबद्दल काही महत्त्वाचे फॅक्ट बघूया. तर पहा, अंटार्क्टिका वैज्ञानिक अभ्यासासाठी चीनने क्योनलिंग स्टेशनचा अनावरण केलं. त्यानंतर बघा, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि जपानने दक्षिण चीन सागरमध्ये संयुक्त अभ्यास केला. त्यानंतर बघा, चीनने एक नवीन उपग्रह आयस्टीन प्रोब लॉन्च केला. त्यानंतर बघा, चीनचे नवीन रक्षामंत्री कोण आहे? तर डोंग जून. महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. केला उत्सव 2024चे आयोजन कुठे केले गेले? तर याचं करेक्ट उत्तर आहे मध्य प्रदेश. देशातील सर्वात मोठा आदिवासी महोत्सव सरमक्का सरलम्मा ही जत्रा कुठे आयोजित केली गेली? तर तेलंगणा. पुढे बघा, पाम संडे महोत्सव पारंपरिक श्रद्धा आणि उत्साहाने कोठे केला गेला? तर याचं करेक्ट उत्तर आहे मिझोराम. NCRBचे संकलन ॲपचे लॉन्च कोणी केले? तर अमित शहा यांनी केले. त्यानंतर पुढे बघा, भारतीय नौसेना आणि कोणत्या देशाच्या नौसेनामध्ये द्विपक्षीय अभ्यास यक्स आयुक्तचं पहिलं संस्करण आयोजित केलं? तर याचं उत्तर आहे करेक्ट थायलंड. पुढे बघा, तर बघा, महत्त्वाचे काही सैन्य अभ्यास बघूया. तर भारतीय नौसेना आणि रॉयल थाई नेव्ही RTN ने यक्स आयुक्त नावाच्या पहिल्या द्विपक्षीय अभ्यासाचे आयोजन केले. भारतीय नौसेनाकडून कुलिश आणि INLSU 56 या जहाजाने पहिल्या उद्घाटन संस्करणमध्ये भाग घेतला. तर भारताकडून कोण घेतला? तर कुलिश आणि INLSU 56ने. पुढे बघा, भारतीय हवाई दलाने वायुशक्ती 24 सराव कुठे झाला? तर जैसलमेरमध्ये. डेझर्ट सायक्लोन 2024 भारत आणि UAEमध्ये झाला. पहिला सैन्य अभ्यास चक्रवात 1 भारत आणि मिस्र देशाच्या सुरक्षा बलांमध्ये झाला. त्यानंतर बघा, भारत आणि सौदी अरबमध्ये पहिला संयुक्त सैन्य अभ्यास सदा तन्सिकमध्ये झाला. त्यानंतर बघा, भारत आणि व्हिएतनाम देशाच्या सैन्य मध्ये द्विपक्षीय सैन्य अभ्यास यक्स विनबॅक्स झाला. त्यानंतर भारतीय वायुसेनाने अरब सागरमध्ये डेझर्ट नाईट अभ्यास फ्रान्ससोबत केला. त्यानंतर बघा, द्विवार्षिक प्रशिक्षण अभ्यास डस्टलिक 2023 भारत आणि उझबेकिस्तानमध्ये झाला. त्यानंतर बघा, भारत आणि मिस्र यांच्यामध्ये संयुक्त अभ्यास सायक्लोनचा दुसरं संस्करण झालं. त्यानंतर बघा, 11वा भारत किर्गिस्तान संयुक्त विशेष बल अभ्यास खंजर हिमाचल प्रदेशमध्ये झाला. त्यानंतर बघा, द्विपक्षीय नाव सैनिक अभ्यास बंगोसार 2023 बांगलादेश आणि भारतमध्ये. भारत आणि जपानच्या तटरक्षक दलाद्वारे चेन्नईच्या तटवर संयुक्त अभ्यास आयोजित केला, संयोग कायजिन. त्यानंतर बघा, संयुक्त युद्ध अभ्यास संप्रीती XI किंवा संप्रीती 11 भारत आणि बांगलादेशमध्ये. द्विपक्षीय नौसैन्य अभ्यास समुद्र शक्ती 2023 भारत आणि इंडोनेशियामध्ये. नेक्स्ट प्रश्न पहा, इंडोनेशियाच्या नवीन राष्ट्राध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर प्रॅबो सुबियांटो. पुढील प्रश्न पहा. तर पहा, जे बाकीचे तीन ऑप्शन दिले आहेत त्याचे बघा. तर फिनलँडचे कोण आहे? तर पेट्रो आरपो. त्यानंतर मोहम्मद शहाबुद्दीन कशाचे आहे? बांगलादेशचे. डीना बेलुती पेरूचे आहे. पुढे बघा, अलीकडेच कोणत्या देशाने ऑप्टिकल 8 हा सॅटेलाइट प्रक्षेपित केला आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे जपान. पुढे बघा, तर पहा, जपानची जी राजधानी आहे, प्रत्येक वेळेस पेपरमध्ये येतात, टोकियो. प्रधानमंत्री कोण आहे? फुमियो किशिदा. दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, ऑस्ट्रेलिया राजधानी काय आहे? तर ऑस्ट्रेलियाची राजधानी कॅनबेरा आहे. अमेरिकेचे राष्ट्रपती कोण आहे? तर जो बायडेन. आणि राजधानी काय आहे? तर वॉशिंग्टन DC. सर्वोत्तम क्रिकेटपटूचा पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे शुभमन गिल. प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्काराने किती बालकांना सन्मानित करण्यात आले? तर करेक्ट उत्तर आहे 19. पुढचा प्रश्न पहा, नुकत्याच लॉन्च करण्यात आलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी विकसित हिपॅटायटिस ए लसीला काय नाव देण्यात आले आहे? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट आहे आणि प्रश्न आहे हॅविसूर, लक्षात ठेवा. पुढे बघा, मध्य प्रदेश राज्याचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचं करेक्ट उत्तर आहे वीरा राणा. फोर्ब्स या अहवालानुसार कोणत्या देशाचे चलन हे जगातील सर्वात मजबूत चलन आहे? तर करेक्ट उत्तर आहे कुवेत.
मिलिटरी स्ट्रेंथ रँकिंग रिपोर्ट 2024मध्ये कोणत्या देशाचे प्रथम स्थान पटकावले? तर याचं करेक्ट उत्तर आहे अमेरिका. पुढील प्रश्न पहा, कोणता देश हा संयुक्त राष्ट्राच्या अन्न आणि कृषी संघटनेच्या मत्स्य व्यवसाय व्यवस्थापन समितीचा उपाध्यक्ष बनला आहे? तर भारत याचं करेक्ट उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणत्या राज्याने अपना विद्यालय कार्यक्रमाअंतर्गत माझी शाळा माझा अभिमान मोहीम सुरू केली? तर योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेश. भारतात उच्च शिक्षण घेण्याचे प्रमाण सर्वाधिक कोठे आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे चंदीगड.